स्वामी फक्त मंदिरात आहे का? हा प्रश्न विचारणं म्हणजे आकाशाला चौकट लावण्याचा प्रयत्न करण्यासारखे आहे. स्वामी हे केवळ मूर्तीपुरते, भिंतीपुरते किंवा विशिष्ट ठिकाणीच मर्यादित नाही. हो, ते मंदिरात असतात, पण फक्त तेवढंच खरं नाही. स्वामी तिथे असतात जिथे भक्ती असते, जिथे निस्वार्थ प्रेम असतं आणि जिथे हृदयातून स्वामींची हाक उमटते. कधी ते मंदिरातील दिव्यात चमकतात, तर कधी नयनात अश्रू होऊन प्रकटतात. कधी ते संकटात साथ देणाऱ्या हातात असतात, तर कधी खचलेल्या मनाला आधार देणाऱ्या स्पर्शात असतात. स्वामींचं अस्तित्व हे स्थळापुरतं मर्यादित नाही, ते प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात वसलेलं आहे. मन शुद्ध असेल, भाव प्रामाणिक असेल आणि श्रद्धा संपूर्ण असेल तर स्वामी तिथेच आहे, अगदी जवळ. म्हणून स्वामींना शोधायचं असेल तर मंदिरात जा, हो, पण त्याहीपेक्षा आधी स्वतःच्या हृदयात बघा. तिथे तुम्हाला फक्त शांतीच नाही, तर स्वामींचं प्रेमळ हास्यही मिळेल. ते हसणं अश्रूंना विसरायला लावेल, ते प्रेम मनाला आधार देईल आणि तो स्पर्श आयुष्यभर साथ देईल. तो स्पर्श आयुष्यभर साथ देईल. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.